संकलित चाचणीचे गुण swift chat ॲपवर कसे भरावेत, सारांश कसा पाहावा आणि चुकलेली माहिती दुरुस्त कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी अकरा तारखेला एक परिपत्रक आलेले आहे. ते परिपत्रक दिलेले आहे आणि त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. गुण भरण्यासाठी कालावधी आहे अकरा ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मोबाईलमध्ये swift chat app ओपन करावे, त्यानंतर पॅटवर क्लिक करावे, याचीसुद्धा लिंक आपल्याला देण्यात येईल. त्यानंतर होम मेनूवर जावे, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, त्यानंतर इयत्ता निवडावी, विषय निवडावा, फर्स्ट लँग्वेज, त्यानंतर या ठिकाणी मराठी फर्स्ट लँग्वेज असे आपल्याला निवडायचे आहे. त्यानंतर होयवर क्लिक करावे. विद्यार्थी यादी या ठिकाणी दिसत आहे आणि प्रलंबित आहे असा स्टेटस आपल्याला दिसत आहे. विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक करावे, उपस्थित निवडावे आणि त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याचे प्रत्येक प्रश्नाचे गुण या ठिकाणी निवडावेत. प्रश्न पहिला, त्यानंतर प्रश्न दुसरा, प्रश्न तिसरा, विद्यार्थ्याला प्राप्त झालेले गुण या ठिकाणी निवडायचे आहेत. प्रश्न चौथा, पाचवा, सहावा, सातवा प्रश्न, त्यानंतर प्रश्न आठवा, प्रश्न नववा आणि प्राप्त गुण या ठिकाणी निवडायचे आहेत आणि त्यानंतर प्रश्न दहावा. या ठिकाणी या विद्यार्थ्याची माहिती सेव्ह झालेली आहे, दिनांक आणि वेळ आलेली आहे आणि काही सूचना दिलेल्या आहेत. दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवण्यासाठी त्यावर क्लिक करावे. या ठिकाणी सारांश पाहूया. सारांश कसा पाहावा? सारांश पहावर क्लिक करावे, इयत्ता निवडावी, विषय निवडावा, आपण ज्या विषयाचे गुण पाहायचे तो विषय निवडावा, होयवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे यादीसमोर पूर्ण झालेले आहे असा मा रिमार्क आपल्याला दिसत आहे.
त्यानंतर चुकलेले गुण दुरुस्त कसे करावेत? होम मेनूवर जावे, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करावे, इयत्ता निवडावी, विषय निवडावा, त्यानंतर होयवर क्लिक करावे आणि विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक करावे. या विद्यार्थ्याचे गुण अगोदर भरलेले आहेत तरीसुद्धा आपल्याला दुरुस्त करता येतील आणि पहिल्यापासून सर्व प्रश्नाचे गुण निवडावेत. अशा पद्धतीने आपल्याला swift chat ॲपवर विद्यार्थ्याचे गुण, संकलित चाचणीचे गुण भरता येतील. धन्यवाद.